MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
धार्मिक भावना दुखावणाऱ्यावर कडक कारवाई करा, मुस्लिम समाजाची आर्णी पोलीस स्टेशनला तक्रार. आर्णी मुस्लिम धर्माचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी अपशब्द वापरून त्याची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित केल्याने आमच्या धार्मिक भावना दुखावले असून या प्रकरणात संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशा आशयाची तक्रार आर्णी येथील मुस्लिम नागरिकांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. दोन समाजात तेढ निर्माण करणारी चित्रफीत गत 2 दिवसांपासून सोशल मीडियावर प्रसारित होत आहे. ही चित्रफीत श्रीरामपूर, तालुका सारला बेट, जिल्हा अहमदनगर येथील सुदुरू गंगागिरी महाराज संस्थानचे संचालक रामगिरी महाराज यांची आहे. त्यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात धार्मिक भावना दुखावणारे शब्द वापरल्याचा आरोप आर्णी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीतून करण्यात आला आहे. तक्रार FIR सादर करताना यावेळी ॲडव्होकेट जावेद शेख, ॲडव्होकेट इरफान चव्हाण, ॲडव्होकेट शाहरुख काझी, रफिक सरकार, फारुख धारीवाला, रियाज सय्यद, अली खान, आरिफ खान, सुलतान शेख, अल्ताफ कुरेशी, राजिक शेख, अन्सार शेख, सुफी रिजवान, आसिफ चव्हाण, साबिर शेख व इतर मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
मी ॲडव्होकेट इरफान चव्हाण, आर्णी. आम्ही सध्या पोलीस स्टेशन आर्णीमध्ये इथं उपस्थित झालेलो आहोत. आर्णीचे सर्व समस्त मुस्लिम बांधव यांनी आम्ही आर्णी पोलीस स्टेशन येथे रामगिरी गुरुगिरी नारायण महाराज यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. आणि सध्या पोलीस स्टेशन ठाणेदार साहेबांनी आम्हाला असे सांगितले की तुम्ही निवेदन देऊन द्या. इथं समस्त आर्णीकर मुस्लिम बांधवांनी इथं निवेदन दिलेलं आहे. आणि आमची फक्त सरकारला एवढंच विनंती आहे की सरकारने या आरोपीविरुद्ध BNSचे भारतीय न्यायसंहिताचे गुन्हे दाखल करावे आणि परस्पर तातडीनं या आरोपीला अटक करण्यात यावी अशी आमची निवेदन आहे. आणि जशी तक्रार बरेचशा संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात याच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहे, म्हणून आम्ही आर्णीकर इथं उपस्थित होऊन आज निवेदन.